ते व्हॅनसाठी व्हॅन हॅलो, ते सर फोन नाही उचलत आहे. कुठे आहे तुम्ही?
किराणा
हां हां ठीक. नाही, किरण येतं, किरण किरण सांगितलं असेल ना. फोनच त्यांचे बिझी आहेत.
वॉलचे लोक आले.
ते किरण येतो, दोन्हीचे बोलणं येतोय तो.
कुठे
येतो येतो ऑन the way.
ते ऑन the way plant.
तू पण होता ना त्या दिवशी?
हम्म.
आणि तू काय सांगितलं की त्यांचा पी एफ कंप्लायन्सच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमचं कन्सल्टंट आमचं कन्सल्टंट बसून आपण बोलू.
हां, बरोबर.
मुलांना सांगितलेलं काम करू द्या.
बरोबर.
आम्ही गेल्या गेल्या त्यांना घरी का बसवली मग?
दुसरे लगेच हायर केले ना तुम्ही, आम्हाला अंधारात ठेवून लगेच दुसऱ्यांना घेतलं तिथं कामावर.
नाही नाही, आपण ते वार्ता झाले होते ना साहेब की आपण त्याच्याबद्दल आपण एकदा भेटून बोलू वगैरे ते सगळं.
नाही नाही, मी त्याच दिवशी रात्री माझं साडेसात सात वाजता माझं बोराशी आणि किरणशी बोलणं झालं का त्या पोरांना कॉल टाक, त्यांना घे म्हणून कामावर.
सर एक मिनिट मी बोलू शकतो का?
हां.
अ, आतापासून स्टार्ट करू, म्हणजे घेऊ घेतो आम्ही. आणि अ, जसे जसे कॉल येतील ना, म्हणजे आता आपण पहिल्यापासून त्यांना कॉल करून सांगायला लागेल की आम्ही चालू केले काम म्हणून, तर मग तसे कॉल येतील तसे आपण ड्रायव्हरला हे करू, पाठवू तिकडे.
ए बाबू, कसंही कर, तीन दिवस बसवलेच ना, पगार त्यांचा पूर्ण भरून पाहिजे.
आत्ता हां
आणि तो किरण कुठे त्याला बोलव, दादांच्या समोर तो पाहिजे आता.
येतो
त्या दिवशी खूप
तो यायला लागला.
येतो, ऑन the way.
मोठेपणा करत होता तो, आणि दोन दिवस झाले फोन पण उचलत नाही.
हे बघ, तुम्ही कसे दिवसाचा पगार किती काय मंथली मंथली पगार आहे तुमचा, ठीक आहे. तुम्ही यांचा पगार चालू ठेवा. कॉल आले नाही आले मला काही इंटरेस्ट नाही आहे तुमचा, ठीक आहे. बाकी मंडेला आपण बघू, चालेल? मंडेला नाही, सोमवारी नाही, मंगळवारी.
मंगळवार
मंगळवारी साडेतीन चार वाजता तुमची सगळी टीम घ्या आणि माझ्या ठाण्याच्या ऑफिसला या, ठीक आहे.
ओके,
जर नाही आलात मंडेला हां तर मी माझ्या
मंगळवार.
मंगळवारी.
मंगळवारी जर नाही आलात तुम्ही तर मी माझ्या पद्धतीने करेन, ठीक आहे. पी एफ देत नाही, कुठली कुठली मोगलाई आहे, कुठल्या कायद्याने काम करता रे तुम्ही लोक? वीकली तुम्ही ठरवलात, वीकली आठवडा, कायदा बिदा काय प्रकार आहे की नाही आपल्याकडे? कायद्याने काही नियम लिहिले दिलेत ना?
भारतात राहतो, परदेशात नाही राहत. तिथे विकली पगार होतो, भारतात सिस्टीम नाही आहे ती. हा, त्याच्यामुळे जे काय पी एफ बी एफ या सगळ्या मुलांचं भरायलाच पाहिजे तुम्हाला. हा, मी आता मॉलवाल्यांना पण आज बोलवलंय माझ्याकडे, त्यांना पण मला काय सांगायचं ते सांगतो. हा, पण ही नाटकं नाही पाहिजे मला. हा, तुम्ही वीस जण आत्ताच्या आता जॉईंट व्हा आणि चरबी आल्यासारखे वागू नका. हा, जे ते त्या पोस्टवर बसलेत मेहनत करून, ठीक आहे, त्यांच्याशी आगावसारखं बोलायचं नाही. हा, त्यामुळे
आणि यांची पण चुकी आहे साहेब, जे ते यांची काय की जी ड्युटी टाकतो आम्ही, त्याचा बारा तास ड्युटी असेल, पण जे लोक बारा तास पूर्ण करायला मागत नाही. ते बोलतील की अरे मी ड्युटी के
मंगळवारी बैठक ज्यात होईल त्यात आपण सगळ्या पोरांचं एकदा क्लिअर करू. आम्ही सांगू, आमची पोरं करतील. ठीक आहे, चल राज, बरोबर आहे. आता ही पोरं जॉईन करतोय, तू शब्द देतो, परत मला दोन तासांनी यायला लावू नको.
हो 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 नाही नाही नाही.
हा,
म्हणजे आत्ता कॉल आत्तापासून जॉईन करतो, कॉल येतील तसे म्हणजे त्यांना कामावर.
मला तुझा पगार चालू राहायला पाहिजे पोरांचा, तो कॉल येऊ काय नाही येऊ.
Okay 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 sir.
हा, आणि परत सांगतो, मला परत यायला लावू नाही. सगळी ठाण्यातली पोरं आहेत, त्यातले अर्ध्यापेक्षा जास्त माझे मतदार आहेत माझ्या विधानसभेतले.
नाही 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 सर.
हा, त्यामुळे मला बोटं टाकणार बिलकुल नको आहे. हा.
Okay sir.
Yeah.